त्यामध्ये गाडीचं वगैरे काय नुकसान झालेलं आहे आणि कसा हा अपघात झाला आहे?
काल आपल्या चोपडा आगाराची बस नाशिककडे जात असताना सुतगिरणीजवळ मोठा खड्डा होता. तर मोठ्या खड्ड्यात आपली बस अनकंट्रोल झाली आणि सुतगिरणीत घुसली. त्या बाबतीत आम्ही चौकशी करून कारवाई करीत आहोत. सदर बसमध्ये जवळजवळ 61 प्रवासी होते, त्याचप्रमाणे चालक वाहक होते, परंतु सुदैवाने कोणाला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही. सदर गाडीचा नंबर MH 14 BT 2142 असा होता. सदरच्या घटनेची चौकशी चालू आहे. चौकशी अंती योग्य ती कारवाई करण्यात येईल.
बसचं नुकसान झालेलं आहे.
हो, बसचं जवळजवळ 10,000पर्यंत नुकसान झालेलं आहे. सदर बस आज आम्ही विभागीय कार्यशाळेकडे पाठवू.